नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा. बेळगाव वेंगुर्ला तसेच बेळगाव कोवाड मार्गावरील कर्नाटक हद्दीत बऱ्याच ठिकाणी खड्डे पडले असून त्याची डागडुजी लवकरात लवकर करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग बेळगाव येथील उपअभियंत्यांना निवेदन देण्यात आले. कर्नाटक व महाराष्ट्र यांना जोडणारा बेळगाव वेंगुर्ला व बेळगाव कोवाड हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत रहदारीचा आहे. ग्रामीण भागातील अनेक लोक या रस्त्यावरून दररोज बेळगावला ये जा करत असतात. या दोन्ही रस्त्यावर, विशेषतः बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर सुळगा ते शिनोळी हद्दीपर्यंत आणि बेळगाव कोवाड रस्त्यावर अतिवाड फाटा ते होसूर तालुका चंदगड हद्दीपर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून वाहन चालवणे महाकठीण झाले आहे. तसेच वाहनधारकाकडून खड्डे चुकवताना अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. तसेच वाहनांचेही प्रचंड नुकसान होत आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे वाहतुकीचा वेग मंदावला आहे. त्यामुळे वाहनांच्या रांगा लागत असून वाहतूक विस्कळीत होते. ग्रामीण भागातील रुग्णांना हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यासाठी ही विलंब होऊ शकतो. अनेक अनर्थ घडत आहेत. पुढील महिन्यामध्ये सण उत्सव तसेच सध्या पावसाची उघडीप असल्याने बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सदर ख रस्त्यावरील खड्डे भरून घ्यावेत व वाहतूकदारांना दिलासा द्यावा. अन्यथा शुक्रवार तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती बाची येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक पाटील यांनी दिला आहे. यावेळी विजय रामू भांदुर्गे, शिवकुमार शंकर पुजारी, दौलत तुकाराम मेनशे, विठ्ठल हनुमंत गवसेकर, परसराम मनोळकर हे उपस्थित होते.